आज आपण घरच्या घरी अगदी मार्केटसारखी मटका कुल्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. ना जास्त साहित्य, ना जास्त मेहनत, कमीत कमी साहित्य आणि without machine. आज आपण कोणत्याही मशीनचा वापर न करता फक्त हाताने आणि कमीत कमी साहित्यामध्ये मस्त अशी क्रीमी मलाईदार मटका कुल्फी बनवून तयार करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण एक पावडर तयार करून घेऊया. त्यासाठी बघा इथे मी पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम, दहा ते बारा पिस्ता आणि वन फोर्थ कप इतकी साखर ॲड केलेली आहे. हे मिक्सरला लावून एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवतेय बघा, एकदम बारीक पावडर तयार केलेली आहे. जसं हाताला आपण थोडंसं लावून बघितलं ना तर बघा इथे एकदम स्मूथ असा याचा टेक्स्चर आहे. एवढी बारीक आपल्याला इथे पावडर तयार करून घ्यायची आहे. ड्रायफ्रूटची पावडर आपली तयार आहे. एका बाउलमध्ये बाजूला काढून घेऊया, सेपरेट करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही पूर्ण पावडर आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे ही पावडर ना तुम्ही अशी बनवून एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. महिना दोन महिना ही पावडर चालते, तुम्ही कधीही इन्स्टंट कुल्फी बनवून खाऊ शकता. तर बघा ही पावडर आपली तयार आहे आणि याच्यातलं एखादी ड्रायफ्रूट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. तर ड्रायफ्रूटची पावडर रेडी आहे. लगेच आपण क्रीम बघूया. तर एक बाउल घेतलेला आहे, मोठा बाउल घ्यायचा आपल्याला. त्याच्यामध्ये ना ही फ्रेश क्रीम आहे, अमूलची फ्रेश क्रीम घेतलेली आहे मी इथे. सगळ्यात आधी तर आपल्याला ती व्यवस्थित सगळ्या बाजूनी ओपन करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपली पूर्ण क्रीम त्याच्यातून निघेल, नाहीतर अर्धी क्रीम वेस्ट होते. त्यासाठी जसं मी काढलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा काढून घ्या. त्यानंतर त्याच्यातली पूर्ण क्रीम आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण जेवढी या पॉकेटमध्ये क्रीम आहे तेवढी पूर्ण क्रीम मी इथे वापरणार आहे. तर बघा याच्यातली मी पूर्ण क्रीम काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी त्या पॉकेटला कट करून सुद्धा त्याच्यातली जी बाकीची उरलेली क्रीम होती ती सुद्धा काढून घेतली आहे, वेस्ट करायचं नाही. तर बघा क्रीम काढून घेतल्यानंतर चम्मचने आधी मी त्याला फेटून घेतलेला आहे, कारण थोडंसं दुधासारखं एकदम लिक्विडी असतो आणि त्यानंतर थोडीशी घट्ट सुद्धा क्रीम असते याच्यामध्ये. तर ती पूर्ण आपल्याला आधी मिक्स करून घ्यायची आहे चम्मचने. तर बघा पूर्ण क्रीम मिक्स करून झाल्यानंतर आपल्याकडे आता हँड विस्कर तर सगळ्यांकडेच असतो, मशीन इलेक्ट्रिक बीटर नसतो पण हँड विस्कर सगळ्यांच्या घरात असतो. तर त्याच्याने आपल्याला जवळपास दहा ते बारा मिनिटापर्यंत याला फेटून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला बीट करून घ्यायचं, फेटून घ्यायचं आहे. दहा बारा मिनिटानंतर ही काही क्रीम डबल होत नाही की खूप जास्त फ्लफी होत नाही, फक्त लाईट वेट होते थोडीशी. तर बघा इथे मी दहा बारा मिनिटापर्यंत क्रीमला छान फेटून घेतलेले. त्याच्यानंतर आपण जी ड्रायफ्रूटची पावडर तयार केलेली आहे ती थोडी थोडी करून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अर्धी पावडर ॲड केलेली आहे. आधी आता याला मी चम्मचने आधी मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये लम्स होणार नाही, एकदम स्मूथ असा याचा बॅटर तयार होईल. तर बघा इथे मी आधी थोडंसं टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे. परत उरलेला जो पावडर आहे तो पण ॲड करून घेतलेला आहे आणि परत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर बघा हे सुद्धा ॲड केल्यानंतर छान इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एकही लम्स झालेले नाही, गुठळ्या झालेले नाहीत, एकदम स्मूथ असा बेस इथे तयार झालेला आहे आपल्या कुल्फीचा.
आता परत आपल्याला याला थोडंसं हँड विस्करनी विस्क करून घ्यायचं आहे. तर आता स्पून बाजूला काढून ठेवूया. त्याच्यामध्येच आपल्याला माझ्याकडे ना कुल्फीचा इसेन्स आहे म्हणून मी ते कुल्फीचा इसेन्स ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे इसेन्स असेल तर ठीक आहे, नसेल तर पूर्णपणे हा ऑप्शनल आहे. याच्याऐवजी तुम्ही ज्यावेळेला आपण ड्रायफ्रुट्स बारीक करतो ना त्यामध्ये दोन हिरवी इलायची ॲड करून जरी बारीक करून घेतल्यात ना तरी चालेल, त्याच्याने अप्रतिम टेस्ट येते. नक्की एकदा तशा पद्धतीने ट्राय करा आणि इसेन्स असेल तर खूपच छान ते ॲड करून घ्या. तर बघा हे ड्रायफ्रुट्स पूर्ण ॲड केल्यानंतर परत पाच सहा मिनिटापर्यंत मी हँड विस्करने याला विस्क करून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी असा बॅटर इथे तयार झालेला आहे. आता ही कुल्फीचा बॅटर जो आहे तो बेस आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे सेट करण्यासाठी. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता किती घट्ट एकदम क्रीमी मलाईदार तयार झालेला आहे, बेस तयार आहे. लगेच आपल्याला ना हे छोटे छोटे मटका आहेत माझ्याकडे, म्हणजे हे जे चहाचे कप आहेत माझ्याकडे, मटका म्हणजे स्पेशली ते मोठे मटका असतात ना तसा काही मटका नाही आहे माझ्याकडे. हे जे चहा पितो की नाही तसे आहेत, त्याच्यामध्ये मी भरून घेणार आहे. तर एकदम फुल भरायचं आपल्याला, वरपर्यंत व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर बघा मी दोन्ही मटका इथे भरून घेतलेला आहे. तुम्ही याला मटका म्हणा किंवा कुल्हड म्हणू शकता किंवा तुम्ही याला चहाचा कपही म्हटला तरीही चालेल. हे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही कोणत्याही मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. त्याच्यावरून आपल्याला थोडंसं पिस्ता बारीक कट करून घेतलेला पिस्ता गार्निश करायचा आहे. वरून थोडेसे केसर केसरचे धागे पण ठेवून घ्यायचे, त्याच्याने एक सुंदर लुक येतो याला. कारण ही मटका कुल्फी आहे, एकदम रिच आहे, क्रीमी आहे, त्यासाठी आपल्याला त्याला त्याच पद्धतीने छानसा लुक द्यायचा आहे. त्यानंतर वरून आपल्याला फॉईल पेपरनी रॅप करून घ्यायचा आहे. तर बघा एका मटक्याला व्यवस्थित फॉईल पेपरनी रॅप केलेला आहे, हा दुसरा सुद्धा रॅप करून घेतलेला आहे. आणि जो उरलेला बॅटर आहे ना तो मी एका बाउलमध्ये ॲड करून तो सुद्धा फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर बघा हा जो कुल्फीचा पूर्ण बेस आहे ना उरलेला तो पूर्ण मी एका बाउलमध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यावर भरपूर सारा पिस्ता ॲड केलेला आहे, थोडेसे केसरचे धागे पण टाकून गार्निश केलेला आहे. तर वरून आपल्याला अशा पद्धतीने फॉईल पेपर रॅप करून घ्यायचा आहे आणि ते आपले मटके रेडी झालेले आहेत फ्रीझरमध्ये ठेवण्यासाठी. तर बघा इथे मी प्लेटमध्ये ठेवून घेते आणि आता हे ओव्हरनाईट आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचे सेट होण्यासाठी. तर बघा रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे. तुम्ही आठ ते दहा तासासाठी जरी ठेवलात ना तरी पुरेसे आहेत. पण मी हा व्हिडिओ रात्रीला शूट केलेला आहे, त्यासाठी मी ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवून घेतलेली आहे फ्रीझरमध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान एकदम क्रीमी मलाईदार जशी आपण मार्केटमधून आणतो की नाही मटका कुल्फी तशाच पद्धतीची ते बनवून तयार झालेली आहे. फक्त एकदा घरामध्ये ट्राय करून बघा, without machine आहे, तुम्हाला यामध्ये मशीनची सुद्धा गरज नाही. तुम्ही फक्त आणि फक्त हँड विस्करने सुद्धा ही कुल्फी बनवून तयार करू शकता.
इथे जे मी फ्रेश क्रीम वापरलेली आहे अमूलची, ती तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये, सुपर मार्केटमध्ये किंवा एखाद्या बेकरीमध्ये इझिली मिळून जाईल. तर बघा आता आपण थोडंसं ना खाऊन बघूया, याची टेस्ट करूया आणि तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी मलाईदार कुल्फी इथे बनवून तयार झालेली आहे. आणि ना ही कुल्फी सर्व करण्याच्या आधी फक्त पाच मिनिटं आधी फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवा आणि त्यानंतर सर्व करा. आणि तुम्ही बघू शकता याचा कलर बघा आणि याची टेस्ट तर अप्रतिम आहे. माझ्या म्हणण्यावरून तुम्ही एकदा करून बघा घरामध्ये, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे आणि तुमचे फॅमिलीतले मेंबरसुद्धा खूप जास्त खुश होणार आहेत. खास करून लहान मुलं खूप जास्त खुश होतील. तर बघा इथे आपली मटका कुल्फी बनून तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा, विसरू नका. Thank you.